धनगर समाजाला एसटी आरक्षण लागू करावे. चाळीसगाव प्रतिनिधी. धनगर समाजाला एसटी आरक्षण लागू करावे या प्रमुख मागणीसाठी चाळीसगाव मालेगाव रोड, धुळे रोड, अहिल्यादेवी चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गेल्या पंचाहत्तर वर्षापासून धनगर समाज आरक्षणासाठी भांडतोय, परंतु आजही धनगर समाजाला आरक्षण मिळाले नाही. घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर समाजाला आरक्षण लागू केलं आहे, परंतु धनगड आणि धनगर र आणि ड च्या वेंगाड्यात सरकारला धनगर समाजाला अडवून ठेवले आहे. धनगड राज्यात अस्तित्वात नसताना राज्यात धनगर समाज हा मोठ्या संख्येने आहे. इतर राज्यामध्ये धनगर समाजाला आरक्षण लागू आहे, परंतु महाराष्ट्र सरकारने धनगर समाजाला कायमच आरक्षणापासून वंचित ठेवले. आजच्या आंदोलनाची ही फक्त ठिणगी आहे. यापुढे तालुक्यात आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात धनगर समाज पेटून उठेल, असा इशारा यावेळी सकल धनगर समाजाच्या वतीने देण्यात आला.
आरक्षण आमच्या हक्काचे.
अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! एकच मिशन धनगर आरक्षण, एकच मिशन धनगर आरक्षण, एकच मिशन. अरे येळकोट, येळकोट! अरे येळकोट, येळकोट! अरे कोण म्हणतं?
म्हटलं जातं की आमची सरकार बा- सकारात्मक आहोत, बांधील आहोत, आम्हीच आदर्श आद- वा- आरक्षण देणार आहोत. पण हे सरकार, मी या सरकारला सांगू इच्छितो, हे सरकार जन्म घेण्याच्या आधी किंवा यांच्या बापाचं लग्न होण्याच्या आधी महाराष्ट्र पूर्ण भारतामध्ये धनगर समाजाला आरक्षण लागू झालेलं आहे. ज्यावेळेस इंग्रजांची सत्ता होती त्यावेळेस ज्या- त्यांनी जनगणना केली, त्यावेळेस तर भारतीय राज्यघटनेमध्ये त्यांनी नमूद केलं.
थोडं पुढे सरका.
त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छ पन्नास साली सहा सप्टेंबर रोजी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कायदा पारित करून गेला. त्या त्यापूर्वी भार भारताचे पहिले राष्ट्रपती जे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सही केली. तुम्ही त्या आदेशाला त्या संसदेला मानत नाही, तुम्ही त्या राष्ट्रपतीला मानत नाही. सुप्रीम कोर्टाने कायदा केलेला आहे, सुप्रीम कोर्टाला तुम्ही मानत नाही, राज्य घटनेला मानत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लिखाण आणि त्यांच्या विचारांना तुम्ही मानत नाही. धनगरांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आणि आज तुम्ही
आम्हाला लागू करावं. आमचा ऑलरेडी दिलेला आहे रचा ठ असा जो प्रचार केला जातोय, या शासनाला आम्हाला एकच सांगायचं आहे, या समाजाच्या वतीने एकच सांगायचं आहे की ही आमची ठिणगी आहे, पण यापुढे जे रस्ता रोको केलं जाईल, ते आंदोलन हे महाराष्ट्रात पेटवलं जाईल. ही सुरुवात करण्यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलनापासून सुरुवात करतोय. तर या समाजाच्या वतीने मी सर्वांना, सर्वजण आले त्याबरोबर सगळ्यांचा आभार मानतो.